बघू शकता, फायनली बाईला 1:30 वाजता रात्री व्हिडिओ कॉल केलता, सासूरवाडीला गेलता. त्याला म्हणलं आलं तुला तर बरं मजा ना बाई. सकाळूच सकाळूच घरी आले, बघू शकता.
धक्का दिला.
सरप्राईज दिलाय आणि डायरेक्ट.
बाप्पा आमचा इकडे आहे, माणूस तिकडे गेला, रात्री आलो.
वहिनी तिकडे, यो इकडे आले.
फोन केला ते रात्री 1:30 वाजता.
याला 1:30 वाजता फोन केला बाईला.
छत्री घेऊन गेलो आम्ही गाडीश्वरला.
डायरेक्ट तो घरी आला. त्याला बोलतो, मी बोललो ना रात्री मजा मजा नाही आली वर सोना तर भाई सकाळूच आले, परत संध्याकाळी झालं. किती टेन्शन माणूस आहे. मतलब काय आलाय ते?
गेल्याशिवाय जमणारच नाही का, आम्हाला जायलाच लागेल. आजचे दिवस तिकडं, उद्याचा दिवस गायला इकडं. मस्त ढोलक्या वाजून मस्त बनवू आम्ही आणि चला बाय.
तर चला, त्यांनी तर बाय केलेलं आहे फायनली. मी पण आता बाय करतो. Bye bye. Fresh वगैरे होतो आता. Bye bye.
काय तुला पाहिजे असेल तर बिंदास आहे. तुला बिना आम्ही बिंदास.
टाक. सुनाला लागे.
आता तुला घ्यायचं मला काय
<laughs>
No, no, no. No, no, no. No, no, no. No, no, no.
So guys, चला भेटू थोड्याच वेळात. फायनली आता फ्रेश वगैरे होतोय मी. बाय बाय. आणि जेवायला बसलेली.
वाटाण्याची भाजी, शिमला मिरचीची भाजी जमत नाही तरी फेमस यांची घरात, पण मला काही जमत नाही, मला बालद्याची हाल लागतात. भाजी खालीच ना त्याला पत्रवली घेतली आणि हा, डबल.
टंबरेल घेऊन जायला लागतं काय?
चला बाय, नेक्स्ट टाइम भेटू, बाय.
आईच्या गावात. सो गाईज, बघू शकता फायनली फ्रेश वगैरे झालोय, आरती वगैरे पण आपली झाली, जेवलो पण. आता निघलो आपल्या मित्रांच्या इथं गणपतीला पाय पडायला. आज त्यांचं विसर्जन आहे आणि दिवसाचा. तर आपला ऋषभ बिषभ सगळं आले, बघू शकता. तो कुठे आहे कोमरा? कुठे गेला? आम्ही चालले आता तिघ जण. तर चला, हे बघा भाई रेनकोट घालून आले. या बाईला छत्री माहिती. यो मी आला आता, गद्दारी करवे साला. तर चला आता जायचं आपल्याला पनवेलला आणि पनवेलची वाघेलीला जायचं बहुतेक. पनवेलचा कराना गेलो तर जाऊ, नाही काही विषय आईच नाही.
ये तुमची म्हणून बी आली. चला चला चल चल चल, बस चल बस चल.
यो भाई कुठे चालला?
बाय बाय, आम्ही चाललो सेक्टर 20ला.
तर चला भेटू आता रस्त्याने, बाय बाय.
ये दोघं मित्र आहे बघला गे.
बघू शकता एवढा पाऊस आहे आणि आता ऋषभ पण भिजले भाई. ऋषभची वाटच लागली, छत्री डांगरिंग डिंगरिंग झाली. लय बेकार पाऊस. एवढे पावसाचे आम्ही चाललो, आम्ही दोघाही रेनकोट घातले, ऋषभला मधीन बसवले, वाट लावले ऋषभ.
वाट लावली त्या.
तो गाईज चला आता डायरेक्ट भेटू वाघेलीला आपले. आय घातली ना आलो ज्या आईला रस्त्यात ना माहिती, जे मेन माणसाला पाठवले ते आय घालायला रस्त्यात ना माहिती.
अरे भाई तिथं माहित होतं रे राव ना असं बंद केलं.
ती गप ज्या आईला चुत्त्या बनवतो लागला.
इथे त्याला सुवर्ण यायचं ना इथं पहिल्या रस्ता कडून.
आता इथंच अटकलो आम्ही पारगावला. तर चला आता बघू पुढचा शोध लावतो आम्ही गावाचा, भेटू नंतर. प्लेन रस्ते आहेत आणि पार बिल्ल्या बिल्ल्या उडू शकता इथं एअरपोर्टचा रोड. एवढा पाऊस आहे तरी आम्हाला गणपती बाप्पाचा लई मनापासून.
एक नंबर मजा लय भारी.
लय बेकार पाऊस बाबा बाबा.
इकडे बघा.
काला.
काय ना आमका भेटला.
सो गाईज फायनली पोहोचलोय यांच्या घरी. यो बघ, यो बघ, लय बेकार पाऊस भेटला रस्त्यात बाबा. यांच्या तयारीत आले ही बघ वैष्णवी. ए वैष्णवी, येतन के बनवता? ए पोल्या बनवा घसरले.
गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः.
चला, आता फायनली निघलो यांच्याकडून आपण. आता जायचं जरा दौरा बघू दुसरीकडे.
नवरा.
नवरा ना रे, दौरा, दौरा, दौरा म्हणजे कुठेतरी दुसरा प्लॅन आहे. कसा युवानासारखा आमचा युवान जरा तिथे एअरपोर्टला लावले आम्ही पार्किंगला. त्यांना येतो 10-20 मिनिटात. आता जाऊ तिथं गाडी घेऊ.
हेलिकॉप्टर आणलेला.
अरे, असं आहे का?
तुझ्या
हा, मग अरे, मग तुम्ही विमान आणले. यो भाई माझ्या पाठी आले ना शेवटी विमान. तुम्ही हेलिकॉप्टर आणले. आता पार्किंग.
त्या थांबा, त्या थांबा.
जादू. ए ए, कोंबरा कोंबरा, वन्स मोर. कोंबरा एकदा. ए भाई, ब्लॉग चालू आहे भाई, एकदा माझ्यासाठी. मंथन मंथन, आई शपथ ना, घसा घसा गोसा घसा. एकदा एकदा प्लीज, माझ्यासाठी भाई, माझ्यासाठी भाई. ब्लॉग चालू आहे एवढा मोठा आपला.
येणार ना घरी.
आ, <laughs> कोंबडा वरडला भाई. तर चला, आता पाऊस पण चालू झाले, तर निघायचा प्रयत्न करूया आपण. भेटू डायरेक्ट आता रस्त्यात. काय नको रेनकोट. बघू शकता, फायनली आता कामोठ्याला थांबलो आपण. पाऊस पण थांबले. बाईला रेनकोट दिला, मतलबच ना झाला. काय बोलतो ऋषभ?
काय ना, पाऊस थांबला.
रेनकोट घातला ना, पाऊस थांबला. तर आता आपण कामोठ्याला आलोय इथं टपरीवर आणि भाई आपलं सगळे इथं उभं आहे.
फॅन.
बिस्किट आहे. इथं आलो का पहिले आहे ना, बिस्किटं द्यायला लागतात.
म्हणे म्हटलं ते जवळ आले भाई.
हा, तर चला, आता त्यांना बिस्किटं देऊ आपण.
समाजसेवक Ritesh Patil.
तर चला, फायनली आता त्यांना खायला दिले आपण. तर खाऊन पण झालेलं आहे त्यांचा. याला लय मिजाज आले ज्या आईला खातच आहे, चिकन खाऊन आले वाटतात. तर चला, या स्पॉटला आलो का पहिले भाई धावत येतात बघत. तर ऋषभ, आता जायचं घरी?
चला घरी.
चला घरी. तर चला, आता डायरेक्ट भेटू घरी. पाऊस पण थांबले. तर बाय बाय. आता घरी. पाऊस पण एवढा बेकार पाऊस पडत होता ना, लय बेकार. तर त्याच्यात मी जरा म्हणजे सेफ आहे हो, पण यो अख्खा भेटला ऋषभ, कारण की त्याला नंतर रेनकोट दिला. मी जसा वाघेलीशी निघलो, त्याला रेनकोट दिला, पाऊसच गायब झाला डायरेक्ट. तर मी इथं सेफ झालो. मेन मी खालची पॅन्ट घातलेली म्हणून मी वाचलो आज.
आत्ताच जस्ट पोचल्यावर घरी पाणी पिला तर बघता होता भाई इकडं भाकरींचा प्रोग्राम चालू आहे. अक्षरा वहिनी ना आई भाकरी भुजता इकडं, मम्मी बसले भाकरी भुजायला, तर वहिनी. हॅलो गाईज, आपला काही ना भाई, आपण फक्त खायचं काम करायचं बस. व्हिडिओ बोलतं. तर चला आता बघू थोड्या वेळात ऋषभ सापन येतील बहुतेक. त्याला बोलले ये म्हणून, तर माहिती नाही येतं का ना. हे देख फुकट तिथं प्रगट. बाबा वे आवाज काय झाले वहिनी? वन्स मोर कसा? हा जोरान. हाय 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 हाय. अरे बघ ना आवाज कसा कसा, हाय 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 खरं झाले बघ. तर चला भेटू फायनली नंतर या ती काय you do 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 जिपला. तर चला भेटू नंतर. आपला बाप्पा बघा कसा क्यूट दिसतोय. खरंच वर्षातून एकदा येतं पण लय मजा देऊन जातं. तर चला भेटू थोड्या वेळात, बाय बाय. फॅमिली बघू शकता आज एकदम सामसूम आहे आपला घर. काय माहिती आज सगळी कुठं भरंडी मारले कोणताच पत्त्या नाही. आता वाजले 10. काल मी नव्हतो तर आज जल्लोष चालू होता घरात. आज भेंडी मी घराने तर आज काय काहीच नाही. आता मी पण झोपूनची उठल्यावर पण वाटलं आज काहीतरी असेल, कोणताच काहीच ना, सगळे पांगा पांग येतात. नरे आता आलता तो पण गेला रिटर्न सासरवाडीला. आता परत मला वाटतं सकाळचे आता फक्त मोठे आहे आणि आमची मम्मी आहे आणि या दोघी जणी आहेत, या दोघी जणी आहेत घरात. आणि आपला एक न्यू ॲड मेंबर आपला बाप्पा. तर आता चला भेटू जेवताना. आज एकदम चुना चुना आहे ना मोठे, आज एकदम चुना चुना आहे ना. आज कोणताच पत्त्या ना, काल किती रोकड होता.
5 दिवसाचं देव कुठलं का सगळी घरात राहतील ना, ती येईल ती येईल.
ती बघ नाव घेतो रे आजीर, आई आजीर झाली. आ.
कोणच नाही घरात आज बोलतोय.
तो सुरत झोपतो तरी किती
रात्रीने कवर लागले माहिती का, रातभर लागले झोपलाच नाही.
काल होता मायजल दोन.
कोण फोन पड्याला पत्त्या नाही. मोठं जाऊ काही नाही उठं मग मी
यांचं आता मंत्र चालू होतील. चला बाय बाय. आता बसले जेवायला.
हा जेवायला या ग्रामस्थ मंडळी, जेवायला या, जेवण करा मस्त की कोबीची भाजी, शिमला मिरची भाजी आणि भाकरी.
मी पहिलेच पेटपूजा करून मोकळा झालो. कितीला माहिती आहे? 7लाच, 6लाच भूक लागलेली. 6ला 2 भाकरी खाल्ल्या मोकला. आता 2च मेंबर बसले जेवायला.
दोन नंबर आई.
मेंबर आले, थोडे बाहेर गेलेले आहेत.
<laughs>
गाईस, वाजले 10:30, मेंबर 11:30 पर्यंत जमा होते.
एक झोपले, एक बाहेर गेले, एक इकडं.
नाही, 11:30ला सभा भरेल के?
सभा भर.
मीटिंग भरेल, मीटिंग. एकमेकाला कान मंत्र द्यायचं. तर चला, ते पण जेवताना जेवू द्या आता त्यांना. आपण बाहेर कान मंत्र ऐकू कोणतं तरी आता. तो काही तर चला, भेटू थोड्याच वेळात. बाय.
ॐ गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः.
सो गाईस, तर बघू शकता, फायनली आपली आरती पण झालेली आहे. वाजले आता 12:30. तर आज प्रसाद विसाद काहीच नीट शूट करायला भेटला ना. आज जापण्यानंच बिझी होतं, तर आज मक्क होतं प्रसादाला. इथं वहिनी सात चकल्या बनवतात, आईनी पण बनवली आणि ती होती ती पण बनवली. हे बघा आपली डबरी कशी असतं. आणि आमची मम्मी पण बसली इकडे चकल्या तालाला. आई, काय बोलतो मग?
चकल्या बनवतो नाश्त्याला.
ओ my God. So तर चला आता समीर दादा पण बसले. काय बोलतो दादा?
दादा असं नुसतंच बसले, दादाला बसायला काहीच नाही.
<laughs>
आता सगळी दुकानं बंद झाली.
दादाची दुकानं बंद झाली, 12:30 वाजले ना.
बघायला जायला लागेल दुकानं कुठं उघडी.
सो तर चला आता, संध्या दादा कुठे?
कुठे कुठे?
इधर सोया है.
सो ये देखो, मेरे होटल में सोया है भाई, मेरे होटल में सोया है आज.
हो गया टाइम हमारा खत्म, आरती झाली, विषय संपला.
हा. तू यो आता केव्हा काला निला काही दिसत असेल तो मी असा बेडरूम रेडी केलाय माझा गेमिंग सेटअप सारखा. तर अजून पूर्ण काम झालेलं नाही याचं पण, तर अजून काम बाकी आहे बरंच. तर आता जरा वायरी बिरी निघल्या.
मूनलाईट, मूनलाईटची.
मूनलाईट.
लाईट घ्यायला मूनलाईट.
तर आता काय आपला थोडासा दिवस झाला का, आता घेतो रिटर्न काम करायला रूमचा. तर चला आता भेटू नेक्स्ट डे. आजचा आपला गणपतीचा दिवस किती आहे? तिसरा दिवस. अजून किती दिवस बाकी आहेत?
चौथा दिवस लागू झाला आता.
चौथा दिवस लागू झाला, बट आता 12 दिवस.
11 दिवस.
12 दिवस ना, 12 दिवस बाकी आहेत आपल्या बाप्पाचा अजून. पण एकदम असं वाटतं ना, हल्लू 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 दिवस जाऊ देत, ते एकदम फास्ट पण नको, कारण की आपली बाप्पाची जी मजा आहे ती लई वेगळी आहे. एक वर्षांनी मजा द्यायला येतो बाप्पा, पण ती लई वेगळीच मजा असते.
म्हणून हल्लो हल्लो दिवस जाऊ देत, जरा बरा वाटेल. तर चला, आता भेटू नेक्स्ट डे आपण. असंच कंटिन्यू ब्लॉग बघत राहा आणि शेअर करा आपला ब्लॉग. जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.
वरती आले का?
तर चला, भेटूया लवकरच न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.
आई गेले ना.